नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, कर्मचाऱ्यांना D A ची थकबाकी चार हप्त्यांमध्ये मिळणार. पहिला हप्ता पुढील महिन्यात मिळेल. जाणून घ्या अधिक माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. जानेवारी ते ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या थकबाकीवर नवीनतम अपडेट आली आहे. कोषागार व लेखा आयुक्तांनी याबाबतचे आदेश जारी केले आहेत, ज्या अंतर्गत जानेवारी ते सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत देय असलेली नऊ महिन्याची डी ए थकबाकी चार समान हप्त्यांमध्ये दिली जाईल. जारी केलेल्या सूचना कोणत्या आहेत पहा मित्रांनो. याचा फायदा सात लाख कर्मचाऱ्यांना होणार. आदेशानुसार डी ए थकबाकीचा पहिला हप्ता डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये दिला जाईल. त्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. दुसरा हप्ता जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये, तिसरा हप्ता फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये आणि चौथा हप्ता मार्च दोन हजार पंचवीस मध्ये जारी केला जाईल. वर्ग एकच्या अधिकाऱ्यांना सत्तावन्न हजार रुपये, वर्ग दोन कर्मचाऱ्यांना बत्तीस हजार रुपये, तृतीय श्रेणी कर्मचाऱ्यांना चौदा हजार रुपये आणि चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना सात हजार रुपये थकबाकी मिळेल असा अंदाज आहे. अशा प्रकारे थकबाकी मोजली जाईल. आदेशानुसार डी ए थकबाकीची गणना करण्यासाठी थकबाकी गणना शीट वापरली जाईल, ज्यामध्ये प्रत्येक हप्ता वेळेवर आणि पद्धतशीरपणे विकसित करण्याची तरतूद करण्यात आली आहे. ऑक्टोबर दोन हजार चोवीसची डी ए थकबाकी भरण्यासाठी पॅरोल एरियर्स कॅल्क्युलेशन निवडली जाईल. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.